He State of Maharashtra Agriculture Price Commission, Maharashtra राज्य मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल हे काय सांगतात की तुम्हाला कर्माची फळं भोगावी लागणार आहेत. म्हणजे आम्ही शेतकऱ्यांनी पाप केलंय म्हणून तुम्ही आम्हाला कर्माची फळं भोगायला लावणार आहे. काय पाप केलंय सांगा तुम्हीच. दोन हजार चौदा साली मोर्चा काढताय, सहा हजार भाव मिळावा म्हणून मोर्चा काढताय आणि आज दोन हजार पंचवीस साली तुम्ही शेतकऱ्याच्या नरड्यावर बसताय. तुम्ही काय म्हणता? तुमची कर्माची फळं तुम्हाला भोगावी लागणार आहेत. शेतकऱ्यांना शासनावर अवलंबून राहू नये, नुकसान भरपाई मिळणार नाही, आम्हाला आम्हाला नुकसान भरपाई नकोय. आम्ही आधीपासून सांगत आलोय, आम्ही तुमच्या जीवावर जगत नाही, आमच्या शेतकऱ्यांच्या जीवावरती महाराष्ट्र शासन जगतंय, एवढं लक्षात घ्या. आज आमच्यापासूनच पंधरा वीस किलोमीटरवरती कर्नाटक बॉर्डर आहे. मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की बाबा आम्हाला कर्नाटक राज्यामध्ये प्रवेश मिळावा, आमचा या दक्षिण सोलापूर मोहोळचा भाग आमचा कर्नाटकमध्ये सामील करून घ्या. कंटाळा आलाय तुमचा या महाराष्ट्र शासनाचा. शेतकऱ्याच्या जीवावर जगणारं हे महाराष्ट्र शासन प्रत्येक वेळेस कृषी खात्याचे मंत्री कृषी खाते आम्हाला आमच्या शेतकऱ्याला तुच्छ लेखतंय, आमच्या शेतकऱ्याला कमीपणा लेखतंय. आम्ही काय पाप केले सांगा तुम्हीच. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विचारतोय, आम्ही काय पाप केलंय की आम्हाला तुम्ही कर्माची फळं भोगायला लावणार आहे? मी या कृषी मूल्य राज्य आयोगाच्या अध्यक्षाचा मी जाहीर निषेध करतो आणि त्याला माझ्या ऊसातच झोपवतोय. कृषी मूल्य राज्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांचा मी जाहीर निषेध करतोय. आज आमची परिस्थिती बघताय, बिकट परिस्थिती झाली आज. आज आमचा ऊस अख्खा पाण्यात गेलाय. काय करणार आहे या पाशा पटेलला? आमचा ऊस संपलाय आता सध्या, काय करणार आहे सांगा? नासलाय ऊस खाल्ला सगळा. काय एवढं मोठं सगळं बघताय तुम्ही, सगळा कमर एवढं पाणी, कसं पाणी निघणार आहे? अहो रोज पाऊस पडत होता, रोज, अजून सुद्धा पाणी. आज आमचा ऊस, आज दिवाळीमध्ये जाणारा ऊस सुद्धा आमचा संपत चाललाय. मग तुम्ही अशी बेताल वक्तव्य करताय सगळे. आमच्या शेतकऱ्यांना काय करणार आहे सांगा तुम्ही, आम्ही काय करायचंय? अहो आतापर्यंत आम्ही शांत राहत आलोय, किती वेळेस आमचं नुकसान दाखवणार आहे तुम्हाला? आणि तुम्ही किती अजून आमचा पंचनामा लांब राहिलाय, आमच्या पंचनाम्याचा विषय नाही, आणि तुम्ही म्हणताय की बाबा आमच्या कर्माची फळं आता तुम्ही भोगा शेतकऱ्यांनो. रोज एक महाराष्ट्रातला शेतकरी आत्महत्या करतोय, तुम्ही किती शेतकऱ्यांची आत्महत्या करण्याची वाट बघत बसताय? तुम्ही पंचनामे करू नका, तुम्ही कुठलंच काही करू नका, फक्त शेतकऱ्यांवरती बेताल वक्तव्य बंद करा. फक्त कृषी खातंच एकमेव महाराष्ट्र शासनाचं की शेतकऱ्यांवरती बेताल वक्तव्य करतंय. एवढी गुर्मी आणि एवढी बस्ती यांना कुठून आली आहे? कारण यांना सत्तेचा माज आलाय, त्यामुळे ही एवढी गुर्मी आली यांची. अहो महाराष्ट्र शासनाचा, महाराष्ट्रातल्या राज्यातला प्रत्येक शेतकऱ्याचा विश्वास तुम्ही तोडत चाललाय. आम्ही सांगतो ना, सरळ म्हणतोय, आमच्यापासून पंधरा वीस किलोमीटरवरती कर्नाटक बॉर्डर आहे, तिथं आम्हाला प्रवेश द्या. आम्ही कर्नाटक राज्याचे आम्ही नागरिक हो. आम्हाला महाराष्ट्राचा कंटाळा आला आता खूप. म्हणजे आमच्यासारख्या शेतकऱ्याला महाराष्ट्र शासन अक्षरशः मातीत घालणार एक ना एक दिवस सगळ्या शेतकऱ्यांना आत्महत्या करायला लावणार आहे.
त्यामुळं आम्हाला कधी न्याय देणार आहे? या पाशा पटेलचा मी जाहीर निषेध करतोय. या महाराष्ट्र राज्य कृषी मूल्य आयोगाच्या अध्यक्षपदावरून हकालपट्टी करण्यात यावी असं मी माझ्या सोलापूर जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीने मी मागणी करतोय. आणि त्या पाशा पटेलला जर बघायचं असेल बाबा की आमच्या कर्माची फळं आम्ही भोगणार आहे, अहो याला ह्याला जपलंय किती किती दिवसातून जपलंय मला सांगा. त्याला काय ह्यात राहिलंय मला सांगा तुम्ही. काय राहिलं? हा नासत चाललाय, कुठं कुठं मुळ्या फुटायल्या, सगळा ऊस नासत चाललाय. किती जगणार आहे शेतकरी मला सांगा.